स्वामी म्हणतात, उद्या खूप उशीर होण्याआधी मी काय सांगतोय ते ऐकून घे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा तुझ्या स्वामी आईवर विश्वास आहे ना? मग तो तसाच ठेव. कारण जेव्हा तुम्ही पुढे जाता, एक पाऊल उचलता, तेव्हा देव तुमच्या पाठीशी ठाम उभा आहे हे विसरू नका. स्वामींची कृपादृष्टी त्यांच्या भक्तांवर आणि त्यांच्या प्रिय भक्तावर अधिक असते, जो श्रद्धेने त्यांचे नामस्मरण जपतो, त्यांचे पूजन करतो, त्यांच्याकडे प्रेमाच्या दृष्टीने, आईच्या दृष्टीने पाहतो. स्वामी आई सतत तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. तुम्हाला कधीही चुकीच्या मार्गावर जाऊ देणार नाही. तेव्हा स्वामी आईच्या चरणी वंदन करून श्री स्वामी माऊली मी तुझे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारावर ज्याचा विश्वास आहे आणि जे स्वामी शक्तीला मान्य करतात की प्रत्येक ठिकाणी त्यांना स्वामींची शक्ती मदत करते, त्यांनी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी समर्थ तुमचे कल्याण करतील. स्वामी सतत तुमच्या पाठीशी उभे राहून योग्य ते मार्गदर्शन देऊन तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला पोहोचवतील. येत्या चोवीस तासात तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून आनंदाची बातमी मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ.